नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील नातेपुते येथे मेजर अनिल माने यांच्या यश करिअर अकॅडमी पोलीस व सैन्य भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन आयआरएस समीर वानखेडे आणि सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री क्रांती रेडकर वानखेडे यांच्या शुभ हस्ते शनिवार दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता पुणे पंढरपूर रोड महेश भांडी केंद्राच्या समोर नातेपुते येथे संपन्न होणार आहे. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे असणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषदेचे आमदार ॲडव्होकेट रामहरी रूपनवर, चांदापुरी साखर कारखान्याचे चेअरमन उत्तमराव जानकर, भारतीय सैन्य दलाचे कर्नल ऋषिकेश धोत्रे, तळेगावचे माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे, मी वडार महाराष्ट्र उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे राजू सांडू, इचलकरंजीचे उपनगराध्यक्ष तानाजी पवार, साताऱ्याचे पोलीस निरीक्षक राजू अण्णा शिंदे, नातेपुते पोलीस स्टेशनचे एपीआय महारुद्र परजणे आदी मान्यवर असणार आहेत. तर प्रमुख उपस्थितीत माजी नगरसेवक व वडार समाज फलटणचे अध्यक्ष जालिंदर जाधव, सामाजिक कार्यकर्ते सदाशिव जाधव, पुणे येथील उद्योगपती रमेश शिंदे, मी वडार महाराष्ट्राचे पुणे जिल्हाध्यक्ष दीपक माने, शिवक्रांती वडार समाज मुंबईचे अध्यक्ष बबन्ना कुसाळकर, बारामतीचे सीडीपीओ अभिमान माने आदी मान्यवर असणार आहेत. तसेच यावेळी बाबाराजे देशमुख, रघुनाथ अण्णा कवितके, भानुदास राऊत, मामासाहेब पांढरे, अतुल पाटील, माऊली पाटील, अनिता लांडगे, धैर्यशील भाऊ देशमुख, डॉक्टर MP More, Deepak Kale, Rajendra Urade, advocate Damodar Kale, Madhav Khandekar, Rajkumar Hiwarkar, doctor Niranjan Chankeshwara, Nitin Bhan, Vijaykumar Urade, Ranjit Dada Kale आदी मान्यवर उपस्थित असणार आहेत. नातेपुते येथे यश करिअर अकॅडमीची स्थापना केली असून अत्यंत अनुभवी प्रशिक्षक लेखी पेपरची पूर्वतयारी करून घेणार आहेत. त्याचबरोबर लेक्चरची आणि अभ्यासिकेची सोय देखील उत्तम प्रकारे करण्यात आली आहे. शालेय जीवनापासूनच सैन्य आणि पोलीस भरतीसाठी परिपूर्ण प्रशिक्षण मिळाले तरच उद्याची संस्कारी पिढी देशकार्यात सामील होऊन बलशाली भारत घडवेल असा विश्वास मेजर अनिल माने यांनी व्यक्त केला आहे. माळशिरस तालुका व नातेपुते परिसरातील पोलीस भरती आणि आर्मी भरतीसाठी अनेक तरुणांना परगावी जावे लागते व त्यासाठी भरपूर पैसे देखील द्यावे लागतात. परंतु परगावी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना नातेपुते सारख्या ग्रामीण भागात यश करिअर अकॅडमी सुरू झाल्याने पैशांची बचत होणार असून या अकॅडमीमध्ये मुलींसाठी मोफत प्रवेश दिला जाणार आहे. तर या उद्घाटन समारंभ प्रसंगी आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन यश करिअर अकॅडमीचे संस्थापक अनिल मारुती माने यांच्या वतीने करण्यात आले आहे. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेला Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे.
बदलत्या काळानुसार बारामती झटका साप्ताहिकाचे बारामती झटका वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच बारामती झटका यूट्यूब चॅनल पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बारामती झटका वेब पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.